दोन मित्रांमधील लग्नाविषयी संवादणारी गोष्ट. रमेश, तुला लग्न करावंसं वाटत नाही का? वाटतं ना, अगदी मनापासून वाटतं. पण फक्त वाटून भागत नाही. बायकोवर उधळायला खिशात पैसाही असावा लागतो. बायकोवर उधळायला पैसा लागतो म्हणजे काय? तू काय एखाद्या डान्सबारसोबत लग्न करण्याचा विचार करतोयस की काय? विजय, नाही रे. तुला तर माहीतच आहे, आम्ही पडलो दानशूर कर्णाच्या अवतारात. सर्व दान करून झाल्यावर आता आमच्याकडे आमच्या होणाऱ्या बायकोला द्यायला आहेच काय? बाबाजी का? नाही रे, आमच्या हया नश्वर देहाखेरीज. हा आता फक्त या नश्वर देहासाठी कोणी माझ्याशी लग्न करायला तयार असेल तर सांग. मी तिच्याशी लग्न करायला एका पायावर तयार आहे. अरे, आजकाल तू ज्या नश्वर देहाला तुच्छ लेखतो आहेस त्याची किंमत सर्वात जास्त आहे. नाहीतर माणूस पहिल्यांदा कोणाच्या प्रेमात पडताना हया नश्वर देहाकडे पाहूनच प्रेमात पडतो ना? बाकीचे माहीत नाही, पण मी मात्र देहासोबत जात, धर्म वगैरे गोष्टी पाहूनच प्रेमात पडतो. नंतर उगाच लोचे नको म्हणून खबरदारी अगोदरच घ्यायला हवी. म्हणून हजार जणांनी प्रेमात पडूनही एकाच्याही गळ्यात लग्नाची माळ घातलीच नाही. त्या बाबतीत तू मला का दोष देतोय? त्या हजार जणींपैकी एक तरी तुला म्हणाली का, तिने मला लग्न करण्याविषयी विचारणा होती म्हणून? रमेश, म्हणजे तुझ्या भोवती पिंगा घालणाऱ्या मुलींपैकी एकानेही तुला माझ्याशी लग्न करतोस का म्हणून विचारलं नाही? नाही ना. प्रत्येक वेळी मुलगीऐवजी मुलीची आई व विचारायची आमची ही तुला कशी वाटते? आमची तुला आवडते का? आमच्याशी हितगुज घालायला त्यापैकी मुलांपेक्षा आमच्यातल्यात जास्त रस आहे. तिने आपल्या मुलीचंच मन तुझ्याकडे मोकळे केले असेल ना? कदाचित तर असेलही, पण कोण जाणे. असं अगदी सहज मिळालेलं प्रेम मला तेव्हा नकोसे होते. हल्ली बरेच दिवस तुझ्या कथेतील एखाद्या नवीन हॉट नायिकेबद्दल बोलला नाहीस. गारलट की काय? बंदर कितना भी बूढ़ा क्यों न हो जाए, वह लकड़ी मारना नहीं भूलता. काल परवाच एक गर्लफ्रेंड होती. हल्ली टाईमपास करायला टाईमच राहिला नाही. बायकांच्या मागे मागे आतापर्यंत अर्ध्याहून अधिक आयुष्य वाया गेलंय. वाया गेलं म्हणतोस, त्यांच्यावर भराभर कथा, कविता, लेख लिहिलेस ते? तू बरोबर आहे. तिसरीत असताना पहिल्यांदा तिच्या प्रेमात पडलो. त्यानंतर कधी उलटलोच नाही. तिसरीत तू तिच्या प्रेमात पडला होतास. ती तशीच तुझी वाट पाहत होती ना? तू लक्षच दिलं नाही म्हटल्यावर? तिने लग्न करून नाईलाजाने आपली म्हातारपणाची सोय करून घेतली. मी सांगितलं नव्हतं तिला माझ्यासाठी थांबायला. आणि तुला वाटतं तशी ती माझ्यासाठी वगैरे अजिबात थांबली नव्हती. आमच्या चित्रकलेच्या सरांच्या रांगेत ती अगोदरच रंगली होती. ती रंग तिचा पिछा सोडतच नव्हता. इतकेच रमेश, ती जाऊ दे, दुसरी जी तुला आज ही समोर दिसली तरी तू कासावीस होतो अशी सुवर्णसंपन्न ती, तिच्याशी लग्न का केलं नाही? कसं करणार? माझ्यासारखी तीही नालायक होती. मला सभोवताल तेव्हा मुली लागायच्या आणि तिला मुलं. आमच्या दोघात फरक एकच होता, मी ब्रह्मचर्य सांभाळले तिने गमावले. मी ते आजही राजाच्या मुखवट्यासारखा शिरावर घेऊन मिरवतो. हल्ली कुठे आहे रे ती? दिसली होती का तुला कुठं? हो, दिसली होती. एका उंटासोबत रस्त्याने चालत होती. पण आता तिच्यातील वाघिणीची शिळी झाल्याचे स्पष्ट दिसत होते. रमेश, अरे पण जिच्यावर तू मनापासून प्रेम करत होतास तिच्या आईने तुला तिच्या मुलीचं लग्न करतोयस का म्हणून विचारले नाही? मग तेव्हा हो का नाही म्हटलास? तेव्हा जर मी हो म्हटलो असतो तर माझा नक्कीच ओझा वाहणारा गाढव झाला असता. आता जसा तिचा नवरा झालेला आहे तसा तेव्हाही तिच्या आईच्या दृष्टीने मी गाढवच होतो. पण तेव्हाही माझ्यात लपलेल्या धूर्त कोल्ह्याने मला भोपळा झालेला आहे. <clears throat> आता जर मी तिच्यासोबत रस्त्याने चाललो असतो तर लोक म्हटले असते, हे पहा मांजरसोबत उंदीर चालला आहे. आजही माझ्या मागे लागणाऱ्या भोपळ्यांची कमी नाही, पण मला लवंगी मिरची हवी. रमेश, लवंगी मिरची खायची वाट पाहत राहशील तर तुझं तोंड मिरची न खाताही पोळल्याशिवाय राहणार नाही. आणि मग सुकलेली, कोमेजलेली, वेडीवाकडी झालेली लाल मिरची खायची पाळी तुझ्यावर आल्याखेरीज राहणार नाही. ती वेळ माझ्यावर कधीच येणार नाही, कारण शेर कितना भी भोका क्यों ना हो जाए वह घास नहीं खाता. जरा जमिनीवर या आणि मला सांगा त्या नयाचं नाव. तुमच्या कथेतील प्रत्येक नायिकेला तेथा त्याच्याशी लग्न करण्याचा विचार, ती नयना एखाद्या कधी माझ्याकडे पाहून गालात हसली होती का? त्या नायकाचे नाव दिलं. माझ्या पहिल्याच कथा पण एका आघाडीच्या दैनिकात प्रकाशित झाल्या. त्यानंतर माझ्या कथेतील नायिकेला नयनाचंच नाव देत राहिला आणि माझ्या कथा प्रकाशित होत राहिल्या. नयना या नावात दम आहे की माझ्या कथेमध्ये हे कोडं आजतक मला उघड झालं नाही. आता ती स्वतःहूनच जरी नाचत आली, माझ्याशी लग्न करतोस का म्हणत, तरी माझं उत्तर नाहीच असेल, कारण तिच्याबद्दल तसा विचार मी कथेतलाच नाही. जिच्यावर अगदी मनापासून प्रेम करावंसं वाटलं अशी एकच मुलगी माझ्या आयुष्यात आली, पण ती अनाडी निघाली. सर्वच बाबतीत अनाडीच होती. एक अनाडी तरुणी आणि एक विद्वान तरुण यांची प्रेम कहाणी रंगली असती तर एक कादंबरी तर अशीच लिहून झाली असती तुझी. विजय, तुला शिकवण्यात मला माझा वेळ वाया घालवायचा नाही, पण तरी मी विचार करतो आहे.
अशा वेळी आयुष्याच्या दरवाजावर अनेक जणी थापा मारतच होत्या. पण एक विचार मनात येत होता की काही ना काही आयुष्यात नवीन करावे. पण आता तर तुझ्याकडे भरपूर वेळ आहे काहीतरी वेगळं करण्यासाठी. तू विचार का करत नाही त्या गोष्टींचा? मी भरपूर विचार केला, पण पैसा भरपूर नाही ना पूर्वीसारखा कोणाला मॉलमध्ये घेऊन जायला. रमेश, मी जरा विचार करतो आणि तुला त्याबद्दल सांगतो. मी कुठे तुझ्या वहिनीला पाठवण्यासाठी मॉलमध्ये घेऊन गेलो होतो. विजय, अरे पण वहिनी लग्नापूर्वी मॉलमध्येच कामाला होती ना? हो, मॉलमध्ये होती, पण लग्नापूर्वी होती. रमेशच्या मायला मी ते विसरूनच गेलो. ती मॉलमध्ये होती, पण असं वाटलं नव्हतं. मॉल ही आता पूर्वीसारखी खात्रीची राहिलेली नाही रे बाबा. जाऊ दे. मला वाटत होते तुला लग्न करायचं नाही म्हणून तूही बराबर कारणापुढे करत असतोस. हो, मला लग्न करायचं नव्हतं. ते जर करायचं असतं तर विनाकारण हजार जणांची कोंबडी हयाशी का खेळत राहिलो असतो? पण का? काहीतरी कारण असेलच ना लग्न न करण्याच्या मागचं? विचार करण्यासारखी गोष्ट आहे. लहानपणापासून मी नवरा बायकोला एकमेकांच्या उरावर बसताना पाहिलं आहे. एकमेकांच्या चारित्र्याबद्दल संशय घेताना पाहून आलो आहे. नवरा बायकोचे अनैतिक संबंध पाहत आलो आहे. नवरा बायकोला एकमेकांची मारहाण वाट पाहताना जास्त आलो आहे. फक्त शरीरसुखासाठी केलेल्या आयुष्यभराची तडजोड म्हणजे लग्न या ठाम निष्कर्षापर्यंत मी येऊन पोहोचलोय. मला समाजात राहून समाजासाठी काहीतरी करायचे म्हणून मी समाजात राहतोय, नाहीतर कधीच संन्यास घेऊन भगवी वस्त्रे धारण केली असती. आजही मी जे जीवन जगतोय ते एका संन्यासासारखंच जीवन आहे. एकमेकांवर जीवापाड प्रेम करणाऱ्या, एकमेकांचा आधार ठरवणाऱ्या आणि फक्त प्रेमाने बांधले गेलेल्या नवरा बायकोबद्दल मला आदरच आहे. आणि त्यांना एका नात्यात गुंफून ठेवणाऱ्या लग्न संबंधीबद्दल मला अभिमानच आहे. पण माझ्या मनात इतक्या शंका आहेत की त्या शंकांचे निरसन होण्याऐवजी दिवसागणिक त्यात अधिकच भर पडत आहे. हो का? तुझ्या सर्व शंकांचे निवारण करणारी, तुझ्यावर जीवापाड प्रेम करणारी तुझी काळजी वाहणारी, तुझ्याकडून प्रेमाव्यतिरिक्त फारशी कसली अपेक्षा न ठेवणारी जर कोणी तुझ्या आयुष्यात आली असेल तर लग्नाचा विचार करशील की नाही हा मनाला प्रश्न विचार आणि मग मला सांग. हो, नक्कीच करेन, पण तिच्या नश्वर देहासाठी नाही तर त्या देहातील हृदय खोलवर दडलेल्या अमर प्रेमासाठी. पण कदाचित हे माझ्या स्वप्नातच घडेल का? असं आयुष्यात होणं शक्य नाही असं मला वाटतंय. नाही रे, देवाने प्रत्येकासाठी एक ना एक स्त्री दिलेली असते, ती पण तुझ्या नशिबी घडेल असं मला वाटतंय.